बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा तीव्र करण्यासाठी दिल्ली येथे आयोजित बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सामील व्हा. माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व आंबेडकरी नेते ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांचे आवाहन. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील पंचशील बौद्ध विहार येथे तीन दिवसीय धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. समता सैनिक दल व पंचशील बौद्ध विहार कोहळी पिंपळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने पंचशील बौद्ध विहाराच्या प्रांगणात भव्य स्वरूपात एकोणसत्तरवा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. या एकोणसत्तरव्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व प्रमुख मार्गदर्शक वक्ते म्हणून माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व नेते ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी हे होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळगाव कोहळीच्या सरपंच अस्मिता विशाल लांडगे ह्या होत्या. तसेच विशेष अतिथी म्हणून लाखांदूरचे वन परिक्षेत्राधिकारी प्रदीप चत्रे, भदंत डॉक्टर धम्मसेवक महाथेरो व भदंत चारुदत्त उपस्थित होते. या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच भदंत चारुदत्त व भदंत धम्मसेवक महाथेरो यांनी परित्रण पठण करून उपासक व उपासिकांना धम्मदेशना दिली. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक व प्रमुख वक्ते म्हणून बोलताना माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व नेते ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी जगातील सर्व बौद्ध अनुयायांसाठी अतिशय पवित्र असलेले बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बुद्धाच्या ताब्यात का नाही असा सवाल उपस्थित केला. ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी पुढे म्हणाले की, जिथे तथागत सम्यक संबुद्धांचा जन्म झाला ते नेपाळमधील लुंबिनी, जिथे तथागत गौतम बुद्धांना ज्ञानबोधी प्राप्त झाली ते बोधगया, जिथे भगवान गौतम बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मोपदेश दिला ते सारनाथ व जिथे तथागत सम्यक संबुद्धांचे महापरिनिर्वाण झाले ते कुशीनगर ही चारही स्थळे संपूर्ण जगातील बौद्धांसाठी पवित्र व पावन अशी ठिकाणे असून देशविदेशातील भाविक लोक लाखेच्या लाखोंच्या संख्येने श्रद्धाभावाने या स्थळांना भेटी देऊन नतमस्तक होतात. अशा या चार पवित्र पावन स्थळांपैकी एक असलेल्या बोधगयाचे महाविहार अजूनही पूर्णपणे बुद्धांच्या स्वाधीन करण्यात आले नाही. याला प्रमुख अडचण आहे ती बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासची. त्यामुळे बोधगया टेम्पल ऍक्ट रद्द व खारिज करून महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
परंतु बिहारचे सरकार बीटी ॲक्ट रद्द करण्यास तयार नसून केंद्र सरकार देखील याबाबत कोणतीही ठोस निर्णय घेत नाही. याउलट दडपशाहीच्या जोरावर बोधगया मुक्ती आंदोलनाचे प्रणेते भदंत विनाचार्य यांना तुरुंगात डांबण्यात आले. तसेच या आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शक व प्रमुख नेतृत्व असलेले डॉक्टर आकाश लामा यांना विनाकारण अडचणीत आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यामुळे बुद्धगयाचे महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी भदंत विनाचार्य, डॉक्टर आकाश लामा, भदंत धम्मशिखर व भदंत धम्मतप यांच्या नेतृत्वाखाली येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दिल्ली येथे भव्य दिव्य असे आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आले असून या आंदोलनात देशविदेशातील लाखोंच्या संख्येने भिक्खू, भदंत व श्रद्धावान भाविक महिला व पुरुष सामील होणार आहेत. त्यामुळे बिहार सरकार व केंद्र सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालण्यासाठी अभी नहीं तो कभी नहीं या धर्तीवर बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी तीव्र आंदोलन करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्व स्तरातून सहभागी होऊन आंदोलन यशस्वी करण्याचे आवाहन माजी न्यायाधीश तथा ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व नेते ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी यांनी केले. या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनिता शैलेश कुमार मेश्राम यांनी केले, तर आभार प्रदर्शन युवा कार्यकर्ते संजय टेंभुर्णे यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपासक व उपासिका उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.